अवजड वाहनामुळे शहरात वाढू लागले अपघाताचे प्रमाण. इचलकरंजी शहरामध्ये परप्रांतातून येणाऱ्या तसेच इतर मोठ्या शहरातून येणाऱ्या अवजड वाहनामुळे शहरात अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढू लागले आहे. या अवजड वाहनामुळे शहरातील वाहनधारकांना अपघातांसारख्या कटुप्रसंगाला सामोरे जावे लागत आहे. क्षमतेपेक्षा जास्त लोड भरलेल्या गाड्या तसेच कंटेनर यामुळे चौका चौकात गर्दी वाढू लागली आहे. या अवजड वाहनावर सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत शहरात बंदी घालण्यात यावी, यासाठी सामाजिक चळवळीच्या माध्यमातून श्री नागेश हजारे यांनी इचलकरंजी शहर वाहतूक शाखा तथा महानगरपालिका यांना निवेदन देण्यात आले होते. परंतु अद्यापही या मागणीकडे प्रशासन दुर्लक्ष जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असताना स्पष्ट दिसत आहे. प्रशासनाच्या या अशा हलगर्जीपणामुळे शहरातील अनेक नागरिकांना अपघातातून आपला जीव गमवावा लागला आहे, तर अनेकांना अशा अपघातातून गंभीर दुखापती झालेली आहे. एसी कॉलेज या ठिकाणी अपघातात एका इसमास आपला जीव गमवावा लागला होता. हे प्रकरण अजून ताजे असताना महासत्ता चौकात झालेल्या अपघातात आणखीन एका इसमास अपघातातून आपला जीव गमवावा लागला आहे. इचलकरंजी शहर हे एक औद्योगिक शहर म्हणून ओळखले जात असून या शहराकडे परप्रांतातून अवजड वाहनांची मोठी ये-जा सुरू असते. परंतु या अवजड वाहनावर प्रशासनाने वेळीच नियंत्रण ठेवून शहरात होणारे अपघात आणि त्यातून निष्पाप नागरिकांचा जाणारा जीव याकडे गांभीर्याने पाहावे, असेही नागरिकातून बोलले जात आहे.